मित्रांनो, घरात बसलो होतो तेव्हा पावसाच्या पाण्याने ना कुठून तरी एक कासवाचं पिल्लू आलं. हे बघा केवढा छोटा आहे बघा.
ही चावता.
हा बघा केवढा छोटासा आहे बघा.
सारको धर, सारको पाय व्हडलो.
हा बघा, राव गा.
तुका गाळी मारता ताका सतयता म्हणून.
हा बघा मित्रांनो,
अगो तसो थंयच्यान माती कित्याक घोळटा?
केवढा छोटा आहे बघा साईजने.
ताका थंयचेर सोडया साई वचून
तुम्ही एवढा छोटा केवढा केव्हा कासव पाहिला असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा.
सोडया ताका.
हा बघा कसा दिसतो बघा. त्याने जर ना डोळ्यावर फूक मारली ना, हा बघा मित्रांनो, याच्यात पण आम्ही मासे पोसले आहे. हे बघा, तुम्हाला व्हिडिओ दिसत काय माहिती नाही, पण आहे याच्यात वन टाइप ऑफ वाघोळ आहे. हे बघा, आता याला ना याच्यात सोडून बघूया. हा बघा, दिसत नाही तो उन्हामुळे. हा बघा, कासवाचा हायब्रिड आहे ती मित्रांनो. हा बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, ती वन टाइप ऑफ वाघोळ आहे. ही ना फक्त श्रद्धाने पोसली आहे. <laughs> जेव्हा मासळी नसते तेव्हा हे फ्राय करून खाते ती. <laughs>